बुधवारी अकरा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव वोट जियाचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे सोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली मालेगाव तर या चौदा तरुणांना अठरा वर्ष वीस वर्ष बावीस वर्ष त्यातना काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत काही बेरोजगार आहेत यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने फिराज मोहम्मद आणि वोट जियाद गँगने ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले फसवा केली आणि हा घोटाळा केला या निर्दोत तरुणांना स्वयं मुख्यमंत्री बोलवलं आहे मी या त्यांच्यापैकी जयस निचा घरी पण जाऊन आलो मुख्यमंत्री स्वतः या चौदा चौदा लोकांची चर्चा करणार आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे निवडणुकीचा वेळेला हा घोटाळा उघडकीस आला मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत एकशे चौदा कोटी रुपयेचा घोटाळा झाला हे पैसे देशभरातले एकवीस बँका एकवीस राज्यातून दोनशे एक ब्रांचीस मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले या चौदा लोकांच्या खात्यातून फिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नागाणी यांच्या द्वारा हा पैसा सिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नागा शेख जाफर भाई नबीबल्ला अमीर वादरिया अब्दुल कादिर भगाड़ अवीस सिराज मोहम्मद एंड गैंग ख्यात हाँ पैसा से चौदह कोटी रुपये ट्रांसफर सत्ता हा पैसा अहमदाबाद सूरत मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठ तिथु सुमारे रुपये याद एकंदर लक्षात की ही सॉरींदर हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट बँक एक अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे सत्तावीस त्याचे जोडीदार खात एक हजार कोटी रुपये खात एक हजार कोटी रुपये तिथु अहमदाबाद सूरत मुंबई का हवाला ऑपरेटर कड़े ट्रांसफर पैकी सहासे कोटी रुपये दुबईला गेले शंबर कोटी रुपये शंभर कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले काही मालेगाव मधून काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा आणि ते शंभर कोटी रुपये ऑक्टोबर महिन्यातच तिसऱ्या आठवड्यात तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणाऱ्या लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं हे प्रकरण खूपच मोठ आहे असं दिसते आपल्या समोर हे एकशे चौदा कोटी रुपयेचे पीडित लोक ज्यांना फसवण्यात आले त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं आहे केंद्रीय गृह मंत्रालय सीबीआय ईडी इनकम टॅक्स विभाग फायनान्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे बँकिंग इंटेलिजन्स युनिट महाराष्ट्र पोलीस हे पण यात लक्ष देत आहेत त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे सीबीआयचे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे